मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहत आहात सार्थक न्यूज. आपण आहोत संत महंतांच्या भूमीमध्ये, अर्थात नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये. श्री संत भगवान बाबा, श्री संत वामन भाऊ यांची ही पवित्र भूमी म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आपण आता आहोत नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी आणि काळा मारुती म्हणून प्रसिद्ध असलेल्या कारोडी या गावामध्ये. पाथर्डीपासून 12 किलोमीटर अंतरावर कारोडी हे गाव आहे आणि पाथर्डीपासून 10 किलोमीटर अंतरावर मोहटादेवी हे गाव आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील प्रसिद्ध मोहटादेवी, त्यापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या कारोडी गावातील शनी मारुती म्हणून प्रसिद्ध असलेल्या काळ्या मारुती मंदिरामध्ये आपण आहोत. आपण दर्शन घेऊया आणि काळ्या मारुतीची माहिती त्या निमित्ताने पाहूया. हे कारोडी गावातील काळा मारुती देवस्थान आहे. पांडव काळामध्ये यज्ञ चालू असताना पृथ्वीवरील राजे जिंकण्यासाठी एक घोडा सोडण्यात आला होता. त्या घोड्याचे रक्षण करण्यासाठी महाभारतातील अर्जुन घोड्याबरोबर पृथ्वीवर आले होते. मारुती राया हे अर्जुनाच्या रथाच्या ध्वजस्थानी होते. त्यांना या युद्धाची सर्व माहिती होती. मारुती राया हे यशदैवत म्हणून भक्तिभावाने मानले जाते. हे युद्ध होण्याचे मुख्य कारण म्हणजे मानूर येथे बबलूभानाने अर्जुनाचा घोडा धरला होता. त्यामुळे अर्जुन आणि बब्रुभान यांच्यात मानूर येथे युद्ध होणार होते. या युद्धात हनुमान रायाला अर्जुनाचा पराभव होणार हे त्यांच्या अंतर्ज्ञानाने दिसून आले होते. त्यामुळे त्यांनी मानूर येथे न जाता कारोडी या गावी पराभव दिसल्यामुळे अर्जुनाच्या रथातून उडी मारली. पराभव दिसल्याने दुःखी मन झाल्याने त्यांचे काळे रूप तयार झाले. म्हणून कारोडी गावातील मारुती हा काळा मारुती म्हणून पाथर्डी आणि नगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे, अशी आख्यायिका गावकऱ्यांनी सांगितली. रामनवमी ते हनुमान जयंती या पवित्र सप्ताहामध्ये भाविक भक्तांच्या व गावकऱ्यांच्या वतीने दरवर्षी भव्य सप्ताहाचे आयोजन केले जाते. तर मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या उंच टेकडीवर भव्य राम मंदिर बांधण्याचा संकल्प गावकऱ्यांनी केला आहे.
पूर्वी करोडीचा दैव, करोडीचा काळा मारुती हा सोनतराडामध्ये खाली भूमीवर होते आणि त्यावेळेस नारायणबाबाच्या आणि गावकऱ्याच्या कृपाआशीर्वादानं एक लकी ड्रॉ ठरला आणि लकी ड्रॉमध्ये भव्य असं सर्व बाबाच्या आशीर्वादानं, बाबाच्या नावाखाली सर्व लोकांनी झटून हे करून पैसा उभा राहिला, निधी उभा राहिला, मोठं मंदिर तयार झालं, सभामंडप झाला जबरदस्त आणि उंच शिखर बिखर सुंदर अशी रूपरेखा तयार झाली. आणि त्यावेळेस त्यावेळेस हे मारुतराया दैवत कसं आहे की पूर्वी भगवान बाबा सोनतराडामध्ये दैवत असताना भगवान बाबा अनुष्ठानाला 2.5 दिवस बसले बिगर अन्ना पाण्याची आणि गावकऱ्याला ही मूर्त मागितली काळा मारुती करोडीचा. तर त्यावेळेस गावकरी म्हणले, बाबा 18 दिवस ह्या 18 गाड्या मोडल्या ह्या देवाला गावात नेताना, न्यायचा होता गावात म्हणून, पण पुन्हा पाटलाच्या स्वप्नात गेला की मला पुन्हा तिकडे नेऊन ठेवा, नाही तर मसनवाट्याकडे सगळ्या गावाची रांग लागन, म्हणून पुन्हा एकाच बैलगाडीने हा मारुतराया पुन्हा पूर्वीच्या ठिकाणी ठेवला, कारण या ठिकाणीच मारुतरायाचं मन रमलेलं आहे म्हणून इथं आला. आणि त्यावेळेस भगवान बाबा म्हणले, तुम्ही जरी ते सांगत असलात पण मी जर दर्शन घेतलं ह्या काळ्या मारुतीच्या करोडीच्या आणि डोक्यावर हात ठेवला तर हा जर देव घोड्यावर बसला नाही तर हाही काळा मारुती नाही आणि मी भगवान बाबा नाही. माझ्या अनुभवाने मी सांगतो, भगवान बाबा म्हणाले की जे ह्या करोडीच्या काळ्या मारुतीची सेवा करते त्याला आयुष्यामध्ये कुठलंही संकट बाधा करू शकणार नाही आणि कुठंही संपत्ती असो, कुठलं दुःख असो, काहीही कमी पडणार नाही. म्हणून जे ह्या देवाची सेवा करते त्याला काहीच कमी उणीव भासणार नाही, संकट येणार नाही, बाधा होणार नाही. म्हणून जे ह्या देवाची सेवा करते त्याला कमी पडणार नाही. असं अनुभव वाढत गेल्यामुळं इथं गावकऱ्यानं नारायणबाबाच्या मार्गदर्शनाखाली गड आमोशाचे कार्यक्रम सुरू झाला. मग चांगला कार्यक्रम वाढत गेल्यानंतर गावकऱ्याची मिटिंग झाली. गावकऱ्यानं 12 ग्रुप तयार केले. दर आमुष्याला मोठ्या मोठाले महाराज नामवंत दोन जिल्ह्यातून नामवंत महाराज येतात, त्यांचं कीर्तन होतं, भजन होतं, मोठमोठे टाळकरी दोन्ही जिल्ह्यातले नामवंत टाळकरी येतात. गावकरी मोठ्या आनंदानं सर्व गावाला परिसरातल्या भाविकांना जेवणासाठी उत्तम प्रकारची आमटी तयार होते. आनंदाने गुण्या गोविंदाने जेवतात, भजन कीर्तन, रात्रीच्याला जागर, अशा प्रकारे मोठा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. आणि भक्ताचा अनुभव, एका भक्तानं जर नवस केला या करोडीच्या काळ्या मारुतीला तर त्याला निश्चितपणे हे करोडीचं दैवत पावल्याशिवाय राहत नाही. आणि एकाला पावला की तो कितीतरी लोकांना अनुभव सांगतो. आणि अशी भक्तांची रीग लागलेली आहे पूर्ण दोन जिल्ह्यामधून नव्हे तर महाराष्ट्रातून या देवाचा महिमा वाढलेला सर्वांना माहीत झालेला आहे.
कारोडी गावामध्ये हनुमंतरायाचं एक देवस्थान आहे आणि त्या देवस्थानचं महत्त्व म्हणजे काय, इथं स्थापना कशी झाली? पांडवकालीन हनुमान असं म्हणतात. पांडवकालीन हनुमंतरायाचं मंदिराची स्थापना ज्यावेळेस कुरुक्षेत्रावर अर्जुनाचं त्यांचं युद्ध झालं त्यावेळेस त्यांनी अश्वमेध यज्ञ करून एक घोडा सोडला आणि त्यांच्या मुलांनी गभ्रुवाहनाने जो मणिपूर नगरीमध्ये, ज्याला आपण मानव म्हणतो, इथं तो धरला. त्यावेळेस अर्जुनाचं सगळं सैन्य युद्धाच्या दृष्टीने इथं आलं. त्या टायमाला हनुमंतरायाला हे बापलेकाच्या युद्धाची पुढं काय व्यवस्था होणार हे समजलं. इथं अपयश आहे. अपयशाच्या ठिकाणी हनुमंतराय थांबत नाही, त्याच्यामुळे त्यांनी कारोडी या ठिकाणीच उड्डाण करून थांबण्याचा निर्णय घेतला आणि दोघांच्या बापलेकाच्या युद्धामध्ये जाण्याचं टाळलं. तिथं अपयश असल्यामुळे ते इथं थांबले. त्याच्यामुळे त्यांना पांडवकालीन हनुमान असंही म्हणतात. आणि दुसरी गोष्ट, शनी मारुती का यांना तेल का वाहिलं जातं? तर एकदा शनिदेव ज्यावेळेस हनुमानरायाच्या राशीला यायचं असं ठरवलं आणि त्या हनुमंतरायाकडे आले की बाबा मी तुमच्या राशीला येणार आहे. त्यावेळेस हनुमंतरायाने सांगितलं की बाबा मी कुठला प्रापंचिक असा कुठलाही व्यक्ती नाही, माझ्या राशीला येऊन तुम्हाला काय साध्य होणार आहे. त्यांनी सांगितलं नाही, या सृष्टीमध्ये प्रत्येक असणाऱ्या व्यक्तीच्या मी राशीला जातो. तर त्यावेळेस त्यांनी असं ठरवलं की ठीक आहे म्हटले, आता तुम्ही येणारच आहे तर मला टाईम सांगा. शनिदेवाने सांगितलं, लगेच टाईम चालू झाला. आणि त्यावेळेस मग त्यांनी बसण्याची व्यवस्था काय हो शनिदेवाला पाहुणे म्हणून आली, तर त्यांनी डोकं बसवलं हनुमंतराय. आणि मग ध्यान करायचा टाईम झाल्यानंतर शनीला डोकं बसवलं आणि त्यांच्या डोक्यावर असे उचलून अनेक प्रकारचे असे डोंगर, 7 डोंगर त्या शनीच्या डोक्यावर मांडले. त्यावेळेस शनीने सांगितलं, अरे बाबा माझ्या डोक्यावर इतके डोंगर मांडले, हे आता मला सहन होत नाही लोड. त्यांनी सांगितलं नाही, माझ्या राशीला आल्याच्या नंतर तुम्हाला मी जागा बसवली नाही म्हणून डोक्यावर बसवलं, पण मी ज्यावेळेस ध्यान करतो त्यावेळेस 7 डोंगर डोक्यावर ठेवून ध्यान करतो. तर त्यांनी सांगितलं नाही नाही नाही, मला याच्यातून सुटका द्या आणि मी परत तुमच्या राशीला येणार नाही, आणि जे लोक मला तेल वाहतात ते तुम्हाला जरी वाहिलं तरी त्यांच्या राशीला मी कधी जाणार नाही. त्याच्यामुळं शनी मारुती एक ह्या नावाने त्यांना ओळखलं जातं. आणि वर्षामध्ये गावातले संपूर्ण ग्रामस्थ मंडळी आणि परिसरातील जे काही गावं असतील, टोटल पाथर्डीच्या पूर्व भागातले अनेक गावं इथं दरवर्षी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हनुमान जयंतीला हनुमंतरायाचा 7 दिवसाचा खूप मोठा एक असा सप्ताह होतो. आणि 12ही महिने नारायण महाराज यांनी ठरवून दिलेल्या प्रत्येक अमावस्येला मारुतीरायाच्या नावाने जेवणाचा कार्यक्रम आणि कीर्तन भजन वगैरे रात्री जागर असतो. अशी अखंड परंपरा ही 22 वर्षापासून कंटिन्यू चालू आहे. आणि अनेक प्रकारचे वेगवेगळे उत्सव इथं होतात. अनेक महाराष्ट्रातील भक्तजन मंडळीला वेगवेगळे अनुभव आल्यामुळं ते दर शनिवारी इथं आपण आपल्या सोयीनुसार व्यवस्थेनुसार येऊन दर्शन करून जातात. अशी अखंड परंपरा ग्रामस्थाच्या वतीनं चालू आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.